नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
गेल्या दोन वर्षापासून त्या ठिकाणी ताडी चालू करण्याचा प्रयत्न होता, परंतु माननीय तत्कालीन जिल्हाधिकारी साहेबांनी नागरिकांचा विरोध पाहून तो दुकान बंद केलेले आहे आणि गेल्या दोन वर्षापासून तो ताडी दुकान बंदच होता, परंतु गेल्या दोन दिवसापूर्वी ताडी दुकान चालू झालेले आहे. आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेले आहे गेल्या आठवड्यात, तरी सुद्धा दखल घेतलेली नाही. भाजी मंडई आहे आणि त्या ठिकाणी रस्ता लहान आहे आणि त्या ठिकाणाहून विजयनगर, विनायकनगर, गोदुताई विडी घरकुल या ठिकाणी लोक जात येत असतात. तो अत्यंत वातावरण जे आहे त्या ठिकाणी गर्दीमय असतात. त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत ताडी दुकान चालू करू नये. आणि राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक धार्मिक साहेबांना आता सुद्धा मी कळकळीची विनंती करीत आहोत, नागरिकांचा रोष लक्षात घ्या, त्वरित तो ताडी दुकान बंद करण्यात यावा, अन्यथा राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.
कामगारांचा भाग आहे आणि त्याच ठिकाणी भाजी मंडप असल्या मंडई असल्यामुळे महिला वगैरे भाजी आणण्यासाठी वगैरे त्या त्या ठिकाणी आवर्जून जातात. अशा परिस्थितीमध्ये तिथे जर ताडी विक्री जर जर चालू असेल आणि कामगारांचा वर्ग असल्यामुळे ताडी तिथं त्या ताडीला आकर्षण होऊन तिथे प्यायला चालू करतात आणि त्या ठिकाणी महिलांना पाहून थोडंसं अश्लील अशा भाषा वापरतात आणि ताडीमुळे त्यांना धोका सुद्धा आहे. काही ताडी हे बेकायदेशीर असं आतून कृत्रिम असं ताडी निर्माण करतात आणि त्याच्यामुळे क्लोरोक्रम वाढल्यामुळे त्या डोक्याला थोडं जरी मार लागला तर तिथं तो माणूस मृत्युमुखी पडतो. अशा या ताडी दुकानाला बंदी असला पाहिजे आणि या बाबतीत राज्य शुल्क आयोग अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन ते ताबडतोब बंद करावं आणि त्या ठिकाणी असलेल्या कामगारांना आणि त्या ठिकाणी असलेल्या महिलांना त्यांनी संरक्षण द्यावं असं राष्ट्रवादी पक्षाकडून मी त्यांना आव्हान देतो. जर नाही झाला तर यावर तीव्र आंदोलन आम्ही राष्ट्रवादी पक्षाकडून करू.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने कामगार सेलचे आमचे आदरणीय अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय आमच्या पक्षाचे अध्यक्ष भारत काका जाधव आणि निलम नगरमधील सर्वच नागरिक यांच्या माध्यमातून आज पूनम गेट येथे ताडीच्या विरोधात आंदोलन जे छेडलेलं आहे ते अतिशय उपयुक्त आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी आमच्या कामगार सेलनी केलेलं आहे, तर केलेलं होतं. तर या महिलांच्या वतीने मी कलेक्टर साहेबांना अशी विनंती करू करू इच्छिते की जे चालू दुकान झालेलं आहे ताडीचं ते त्यांनी बंद करावं, अन्यथा ह्या सर्वच महिला आणि निलम नगरमधील सर्वच नागरिक याच्या विरोधात तीव्र आंदोलन करतील.
राज्य उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांचा, राज्य उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांचा.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.